हा लोक असती तर मग मी हा व्हिडिओ बनवलाच नसता ना. साहजिकच आहे, हा व्हिडिओ मला बनवायची काय गरज. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. आणि दोन दिवस झाले मी गाईचं दूध लावलं होतं, कारण विहानसाठी म्हणून. सो मी ते तापून वगैरे गरम करून बघितलं, ते छान होतं. त्याच्यावर साई वगैरे पण छान धरत होती आणि आम्ही ते खाल्लं, आम्हाला पण म्हणजे बरं वाटलं. तर ते मी आजपासून विहानला स्टार्ट केलं आहे. अगदीच तो सकाळी ते फर्स्ट टाईम होता, त्यामुळे तो एवढं पिला नाही आहे. पण बघू आता दोन दिवस देऊन बघते, जर त्याला पचलं तर मग कंटिन्यू करेन. सो चला तर म्हटलं तेही तुम्हाला शेअर करू, कारण तुम्ही मला बरेच जण विचारत होता की विहानला बाहेरचं दूध देते की नाही देते. सो मी अजूनपर्यंत एकदाही नव्हतं दिलं, आजपासूनच स्टार्ट केलं आहे. सो आता मला विहानसाठी ना गाजरचा हलवा बनवाय बनवायचा आहे. सीझनचा फर्स्ट हलवा मी विहानसाठी बनवत आहे आज. सो चला तर मग बनवूया. लाई विहान कुठं आहे? बघू बघू बघू, विहान कुठं आहे? विहान कुठं आहे? विहान कुठं आहे? बघू बघू. आक विहान आक. तो मी कुकरमध्ये करणार आहे. आणि हे काही गाजर होते जे मी किसून घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर मी इथं थोडंसं तूप टाकते कुकरमध्ये, त्यानंतर हे किसलेले गाजर घालते आणि एक दोन मिनटं ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे किसलेले गाजर. सो मी ह्याच्यामध्ये ना दूध ॲड करणार नाही आहे, कारण मी आजच विहानला फर्स्ट टाईम दूध दिलं आहे. सो मला ते बघावं लागेल की त्याला ते पचत असेल तर मग मी नेक्स्ट टाईम जेव्हा बनवेन ना तेव्हा मग मी त्याला देईन दुधाचा हलवा करून. आता फक्त नॉर्मल मी थोडंसं पाण्यामध्येच करणार आहे. दोन मिनटं ना तुपामध्ये गाजर परतले आहेत. आता थोडंसं मी याच्यामध्ये पाणी ॲड करते, हे मिक्स करते. ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. एक तर बघू शकता विहानचं काय चालू आहे, सतत त्याला काही ना काहीतरी कारभार लागतो. तर मी जोपर्यंत तिकडे करेस तोपर्यंत त्याने हे डबा काढला. आता डब्याचं झाकण काढेल, मग त्याच्यामधलं सगळं साहित्य इकडं तिकडं करेल. हां, दुगू दुगू दुगू, चल बाळा ठेवून देते, नाही ना घ्यायचं. हां, आला माझ्याकडे. जोपर्यंत कुकरला सिट्ट्या होतात ना तोपर्यंत मी हे ड्रायफ्रुट्स काय होते जो जे की मी रात्री भिजत ठेवलेले, खजूर आहे त्याच्यामध्ये आणि बदाम होते, काजू होते, तर हे मी मिक्सरला लावून घेते. अगोदर खजूरच्या पिस्ता पण घातली होती मी. इथे हे पाहू शकता, हे विहानला मनुके आहेत ना, एकाचे दोन तीन भाग करून देते. मनुके हे त्याला खूप प्रचंड आवडतात, तो खूप आवडीनं खातो मनुके म्हटलं की. त्याला मनुके फक्त प्लेटमध्ये द्यायचं एक, त्याचे छोटे छोटे भाग करून मग तिथंच बसतो तो घोळत. बघा आता कसं बसलेला आहे.
<laughs> कितीही दिले तरी त्याला मनुके प्रचंड आवडतात. सो आता कुकरच्या जवळजवळ चार पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आता बघते मी ते गाजर शिजलं आहे का. सो बघूया आपण हे कसं झालं आता शिजून. सो बऱ्यापैकी हे गाजर शिजलेलं आहे. आता इथं कढईमध्ये मी थोडंसं तूप घालत आहे. त्यानंतर हा शिजवलेला गाजरचा किस हे थोडंसं परतून घेते. त्यानंतर हे बारीक केलेले मिक्सरला ड्राय फ्रूट्स आहेत, त्याची पेस्ट करून घेतलेली ती ॲड करते. आणि इथं थोडासा मी गूळ ॲड करत आहे स्वीटनेससाठी, कारण मी विहानला शक्यतो साखरचं असं काही देत नाही, त्यामुळे मग थोडासा गुळच म्हटलं ॲड करावा, कारण गाजर हे म्हणावे तेवढे गोड नाही होते. सो एक पाच मिनटं हे शिजवून घेते मी. पाच मिनटं मी गाजरचा हलवा छान शिजवून घेतलेला आहे आणि खूप छान झाला आहे. तर ह्यामध्ये मी थोडीशी वेलची टाकत आहे बारीक करून, स्मेल छान येईल आणि मग खाईल तो म्हणून. तर गॅस बंद करून घेते. सो गाजरचा हलवा ना बनवल्यानंतर मी प्लेटमध्ये घालून इथं ठेवला होता थंड होण्यासाठी, विहानला द्यायसाठी म्हणून. आणि त्याला इतकी झोप आली होती ना की तो तिथं झोपून गेला. मग शेवटी मग मी परत तसंच ठेवली आणि तो आता दोन तास छान झोप घेऊन उठलाय. आता मी हा त्याला अगोदर भरवून घेते. बघू बिलू आवडतो का बघू. हा हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय. कशा आहात तुझ्या? हो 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 धर. अच्छा, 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 अच्छा. बघू खातोय का? हो हो हो, फर्स्ट टाइमच खातोय तो. डान्स कर, डान्स कर, डान्स कर, डान्स कर, ढिंचक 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 कर. कसा करतोस डान्स तू? पागे पागे. छी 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 सगळं लावला. छी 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 छी. नको नको नको. विहानला थोडंसं फिरण्यासाठी म्हणून वरती टेरेसवर घेऊन आलेले आहे, कारण तो घरी खूपच कंटाळला होता ॲक्च्युली दिवसभर. सो आता इथं थोडा वेळ फिरेल तो. फिरेल म्हणजे काय, पण तोंडामध्ये घालण्यासाठी बघतो, त्यामुळे वरती आलं ना तरी बारकाईनं खूप लक्ष द्यावं लागतं.
आलेलेलेलेलेले. काय दिसतंय तुला वलती? हा, गेले गेले दादा ते गेले, तू तिकडच थांब. गेले दादा ते गेले, पायात बघ, पायामध्ये बघ, गेले गेले, जातात ते त्यांच्या घरी चालले, तू चल तिकडं. आणि ना मी परवाचा जो मॉर्निंग रुटीनचा ब्लॉग टाकला होता त्याच्यावर बऱ्याचशा अशा कमेंट्स होत्या आणि त्याच्यामध्ये ना एक मेघा लाडे यांची कमेंट होती. ॲक्च्युली मी ह्या कमेंटकडे टोटली इग्नोरच केलं होतं, कारण मला माहिती होतं असा ब्लॉग टाकला ना की त्याच्यामध्ये निगेटिव्ह कमेंट्स कोणीतरी करणार, म्हणून मी ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच बोलली होती की असं बोललीच होती की मला निगेटिव्ह कमेंटची भीती वाटते आणि त्यामुळे मी इतके दिवस तो ब्लॉग शेअर केला नव्हता. सो परत तुमचे बरेचसे हे होते म्हणून मग मी तो ब्लॉग शूट केला होता आणि शेअर केला होता. आणि शेअर करण्याच्या अगोदर पण मी मिस्टरांना दोन तीन वेळा विचारलं होतं की मी हा ब्लॉग टाकू का नको टाकू का, मला थोडीशी भीती वाटते कारण लोक कसा काही विचार करतील सांगता येत नाही. म्हणून हे बोलले की अगं तू कमेंट ऑन ठेवलं आहे, कशासाठी ठेवलं आहे, त्याच्यासाठीच ठेवलं आहे ना लोकांना कमेंट करण्यासाठी. सो बिंदास टाक बोलले, ह्याच्यात काही नाही आहे, तू काही चुकीचं हे करून टाकत नाही, जे आहे ते ॲक्च्युअलमध्ये तेच टाकणार आहेस ना तू. सो मी म्हटलं ठीक आहे टाकते म्हटलं आणि मग मी तो ब्लॉग टाकला होता. सो मी त्यांची थोडीशी कमेंट्स वाचून दाखवते. कमेंट्स वाचल्या वाचल्या एक तर मला खूप एक तर हसायला आलं होतं. नोकरी करून तुझ्यापेक्षा जास्त काम मी केली, व्हिडिओ नाही दाखवला लोकांना, सगळ्यांना सगळ्या महिला खूप काम करतात, स्वतःच्या घरातलीच दुसऱ्यांची कामं करतात का, ह्यात कसलं कौतुक. मेन म्हणजे मी कोणताही व्हिडिओ माझं कौतुक करावं म्हणून करत नाही आहे आणि सगळ्यात स्वतःच्या घरातलं कामं करतात, मीही स्वतःच्याच घरातली कामं करते, दुसऱ्यांच्या घरातली कामं करत नाही. सो ही एक कमेंट होती त्यांची. आणि दुसरी होते, बाई तू काही मोठं नाही केलंस, दहा माणसाच्या घरात काम करून नोकरी करून म्हाताऱ्या लोकांची सेवा करून दाखव. मेन म्हणजे आमच्या घरी दहा लोक असती ना तर मी बाळ घर आणि हे कसं मॅनेज करते हा व्हिडिओ केलाच नसता, कारण बाळाला घ्यायला मेन म्हणजे कोणीतरी असतं तिथं. आणि म्हणजे लोकांची विचार करण्याची हे बघा ना कितपर्यंत असते. दहा लोक असती तर मला हा व्हिडिओ बनवण्याची जरूरतच पडली नसती. आणि दहा लोक एका बाळाला घेऊन घरचं सगळं करून ब्लॉग बनवू शकते म्हणजे दहा लोकांचं करून नोकरी करण्यात काय एवढं जड आहे, केलं असतं मी जर दहा लोक असती तर. सो जर दहा लोक असती तर मग मी हा व्हिडिओ बनवलाच नसता ना, साहजिकच आहे हा व्हिडिओ मला बनवायची काय गरज होती. आणि मला असं बरेच जण म्हटले नसते की तू हा ब्लॉग बाळाला घेऊन कसं एकटी मॅनेज करते, शेअर कर. सो हे होतं एक त्यांचं. आणि त्याच्यावर की वृषाली आंबवणे ताईनं पण खूप छान कमेंट केली आहे. आणि त्याचबरोबर रोहिणी वाबे ताईची मला कमेंट खूप आवडली आणि त्या नेहमीच माझं जेव्हा कधीही चांगलं असतं ना मी तेव्हा त्या नेहमी म्हणजे प्रोत्साहन देतात. निगेटिव्ह कमेंट करणाऱ्या लोकांना इग्नोर कर पूनम तुम्ही, कारण अशा लोक आजूबाजूला पाहिजे, त्याशिवाय मजा नाही येत पुढे जायला. सो खरंच हे खूप म्हणजे टोटली ॲग्री आहे मी या कमेंटसाठी. जर आपल्या बाजूला असे लोक नसतील ना तर मग त्यामध्ये पुढे जायला काहीच मजा येणार नाही आणि असे लोक हवेत कमेंट करायला, त्यामुळे आपल्याला पण आपला समोरचं जे काही आरसा आहे तो दिस ज्या म्हणजे ब्लॉगमध्ये फॅमिली ड्रामा किंवा हे दाखवतात हे लोकांना खूप बघायला आवडतं. आणि जे काही चांगलं मी एवढे छान बाळाचे फूड्स दाखवते, जेणेकरून माझ्या ब्लॉगमधून मला भरपूर असे कमेंट्स आले होते की तुझे बघून आम्ही ते फूड आमच्या बाळाला दिलं आणि खूप आवडलं. एवढं मी एवढ्यापर्यंत मी असा छान प्रयत्न केला आहे आणि तरी असं लोकांचे कमेंट म्हणजे ही मा लोकांच्या म्हणण्याविषयी ही पहिलीच कमेंट होती असेल माझ्यासाठी अशी. सो असो मी टोटली इग्नोर केलं आणि इथून पुढेही मला माहिती आहे मी जसे ब्लॉग बनेल तसे कमेंट्स येणार. प्रत्येक ब्लॉग काय माझ्या सगळ्यांनाच आवडतील असं नाही, काहींना आवडतील, काहींनी इग्नोर करतील, काही ज्याला आवडेल तो बघेल, ज्याला नाही आवडत तो नाही बघणार. सो मी कोणाला काही पर्सनली जाऊन तिथे इन्व्हिटेशन वगैरे दिलं देत नाही आहे की तुम्ही या आणि तो पूर्ण ब्लॉग नाही आवडत एखादी गोष्ट तर नाही बघ बघायची, टोटली इग्नोर करून टाकायचं. जसं की मी त्या कमेंटला टोटली इग्नोरच केलं. सो असो आता थोडंसं विहानला इथं खेळवते आणि मग घरी घेऊन जाते. त्याच्यानंतर मला थोडीशी जेवणाची पण तयारी करायची आहे. सो भेटू. बघा ह्याला खेळायला दिलं ना वरती आला की पूर्ण मातीमध्येच खेळतो. आता ह्याला घरी जाऊन फ्रेश वगैरे करावं लागेल मला. बाहेर नाही चप्पल नाही घ्यायची सोनू बाबू, चप्पल नाही घ्यायचे, नको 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 नको, राहू दे, मी जाताना घालून ठेव. आणि इथं मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत आहे. बरेच दिवस झाले म्हटलं मी लसूणी मेथी केली नव्हती, मग म्हटलं आज करू. सगळ्यात अगोदर मी इथं पॅनमध्ये शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ आणि त्याच्यामध्ये एक चमच तीळ टाकून छान भाजून घ्यायची आणि हे मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची. सो मी त्याच पॅनमध्ये आता ही मेथी ही लसूण टाकून छान परतून घेणार आहे. सगळ्यात अगोदर पॅनमध्ये मी थोडंसं ऑइल टाकले, त्याच्यानंतर बारीक केलेली लसूण टाकायची. थोडीशी लसूण भाजली की आपण डायरेक्ट मेथी टाकायचं त्याच्यामध्ये. मेथी टाकली की थोडीशी परतून घ्यायचं आणि त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि ही मेथी एक दोन मिनटं आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायची. ॲक्च्युअली नाही मेथी टेस्टला खूप छान लागते असं केली. आता इथं मी मिक्सरला शेंगदाणे, फुटाण्याची डाळ आणि तीळ याची एक छान पेस्ट करून घेते मी. आता इथं भाजी पण छान शिजली होती तर मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं, जिरे आणि बारीक कट केलेला कांदा टाकायचा. कांदा जास्त आपल्याला ब्राऊन करायचा नाही आहे, फक्त कांद्याचा कलर चेंज होईल एवढाच तो भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आपण तिखट टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकलेली आहे मी आणि हा मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. आणि आपण जी शेंगदाणा आणि जी पेस्ट बनवली होती ती टा टाकून घ्यायची, छान तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर एक मीडियम साईजचा टॅमॅटोची प्युरी घालायची आणि हे छान मिक्स करायचं आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं शिजवून घ्यायचं. आणि हे शिजल्यानंतर त्यामध्ये जी आपण स्टार्टिंगला मेथी परतून घेतली होती ती घालायची. परत हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं दोन मिनटं शिजवून घ्यायचं. त्यानंतर मग त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आणि झाकण ठेवून एक पाच मिनटं छान शिजवून घ्यायचं. आणि मेथी शिजल्यानंतर साईडलाच मी इथं तडका तयार केलेला आहे. लाल मिरची आणि लसूण टाकून मस्त असं त्याला तडका द्यायचा आणि इथं आपली मस्त अशी लसूणी मेथी तयार आहे. टेस्टला खूप छान लागते हे.
बघितलं धरी धरी ये पटकन.
हा, राहू दे, राहू दे, ये इकडं. हा, ये ये इकडे, पटकन ये. पिलू, मम्मम खाय ये. हा, ते दिसतंय, ये इकडे, मम्मम खाय ये. ये पटकन.
ये पटकन धर विहान, ये पटकन. आणि इथं ना वरती विहानला मोबाईल दिसला, तोच ॲक्च्युली सांगत होता तो आम्हाला की तिथं मोबाईल ठेवला आहे म्हणून. इथे विहानची मस्ती बघा किती चालू असते. ॲक्च्युली तो हे सगळं <laughs> मुद्दाम करत असतो. हे थोडंसं ओरडले की ना आणखी थोडंसं करतो. आणि इथं हा सगळं मी भरवते म्हणून तो इकडे लपण्याचा प्रयत्न करतो, तिकडे लपण्याचा प्रयत्न करतो. ॲक्च्युली त्याला ते ममम नको होतं म्हणून इथं त्याची अशी मस्ती चाललेली होती. आणि मी भरवते म्हणून तो मलाही मारायला लागला आहे. <laughs> बघू शकता तुम्ही इथं अशी त्याची मस्ती असते. कुठं अक्को कर, कुठे हे कर, हे असं करत करत मग तो खातो. त्यानंतर माझं मी सगळी किचनची वगैरे कामं आवरून घेतली आणि मग हे लसूणी मेथी भात, पापड आणि वरण आणि चपाती हे सिम्पलचं असं जेवण बनवलं होतं. ओके, तर भेटू नेक्स्ट ब्लॉग.